आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं विधान परिषदेच्या 5 जागांसाठीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. आमशा पाडवी, प्रवीण दटके, राजेश विटेकर, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर हे विधानसभेत निवडून आल्यानं त्यांच्या रिक्त जागांसाठी ही निवडणूक होत आहे. विधानसभा आमदारांच्या मधून ही निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी 10 मार्चला अधिसूचना जाहीर होईल. अर्ज दाखल करण्यासाठी 17 मार्चपर्यंत मुदत आहे. 18 मार्चला अर्जांची छाननी झाल्यावर 20 मार्चपर्यंत अर्ज मागं घेता येतील. आवश्यकता वाटल्यास 27 मार्च रोजी मतदान होईल आणि त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता मतमोजणी होईल. नागपूर इथल्या महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ म्हापसूचा 12वा दीक्षांत समारंभ उद्या सकाळी 11 वाजता रजत जयंती सभागृह, पशुवैद्यक महाविद्यालय, नागपूर इथं आयोजित करण्यात आला आहे. राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती CP Radhakrishnan समारंभाचे अध्यक्ष असतील. प्रख्यात शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर आणि पशुसंवर्धन, पर्यावरण आणि वातावरणीय बदल मंत्री पंकजा मुंडे समारंभाला प्रामुख्यानं उपस्थित राहतील. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अर्थात PM किसान योजना अंतर्गत शेतकऱ्यांच्या मोबाईलवर PM किसान लिस्ट APK किंवा PM किसान APK या संदेशाची लिंक उघडताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात असलेली रक्कम गायब होत आहे. तरी शेतकऱ्यांनी खबरदारी म्हणून मोबाईलवर या संदेशांची लिंक उघडू नये किंवा या लिंकचा वापर करू नये. तसंच अशी काही घटना घडल्यास किंवा आढळून आल्यास त्वरित जवळच्या संबंधित सायबर पोलिसांकडे तक्रार नोंदवावी, असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र मनोहरे यांनी केलं आहे. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातल्या मानव वन्यजीव संघर्षास कारणीभूत वाघीण T132 हिला प्रादेशिक आणि वन्यजीव विभागाच्या संयुक्त प्रयत्नानं आज चारगाव जंगल क्षेत्रातून यशस्वीरित्या पकडण्यात आलं. पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर आणि नागपूर प्रादेशिक वन विभागाच्या सहकार्यानं ही कार्यवाही पूर्ण करण्यात आली. नागपूर जिल्ह्यातील उत्कृष्ट क्रीडापटू तसंच गुणवंत क्रीडा मार्गदर्शक यांच्या क्रीडा क्षेत्रातील योगदानाचं मूल्यमापन होऊन त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा या उद्देशानं क्रीडा धोरणाअंतर्गत जिल्हा क्रीडा पुरस्कार देण्याची योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. या पुरस्कारासाठी 31 मार्चपर्यंत अर्ज करण्याचं आवाहन क्रीडा विभागातर्फे करण्यात आलं आहे. विदर्भात सर्व जिल्ह्यांमध्ये उष्णतेत सातत्यानं वाढ होत असून आज अकोला इथं 38.6 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली, तर नागपूर इथं 36.9 अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.